हॅलो, चला पुरा आवाज यायला का रे? चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघावानी वाघिणी हो, सर्वांना आवाज व्यवस्थित होय, सर्वांनी व्यवस्थित दिसतोय, एकदा मला स्पीडमध्ये सांगून द्या. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून घ्यायची आहे. ओके, तर सर्वांना सुंदर अशी गुड मॉर्निंग. तर लेकरांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला सुंदर अशा चालू घडामोडीच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण इथे बघायचं आहे. एकदा वना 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 लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत काय करायचे, शेअर करायची आहे. ओके, जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लाईक सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. क्या बात आहे. ज्यांनी अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी आताच टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवलेले आहेत बघा. चला गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. चला वना वन वना वन वना वन. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजून पुस्तक आणि बॅच परचेस केलं नसेल तर आत्ताच आपल्या the AK अकॅडमीच्या ॲपवरून परचेस करून घ्या. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरतीची बारा महिने कालावधीची Live plus Recorded बॅच आणि आपलं पुस्तक तुम्हाला आज एक हजार नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध आहे. सरळ सेवेची बॅच आणि पुस्तक तुम्हाला अकराशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध आहे. फक्त पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर फक्त पुस्तक आपलं आठशे ऐंशी रुपयामध्ये उपलब्ध आहे आणि फक्त Live plus Recorded बॅच घ्यायची असेल तर ती बॅच आज तुम्हाला तीनशे तीस रुपयामध्ये उपलब्ध आहे. ओके, तर आपल्या the AK अकॅडमीच्या ॲपवरून तुम्ही तुम्ही परचेस करू शकतात. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती कॉल मेसेज करू शकतात. ओके, the AK अकॅडमीच्या ॲपवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. ज्यांना परचेस करायचंय, अभि नाही भावड्या तो कभी नाही. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये या पोलीस भरतीच्या बॅचमधून आणि पुस्तकामधून नव्वद पेक्षा जास्त प्रश्न असतील हे तुम्हाला छाती ठोकून सांगतो. तसा तलाठी भरती वन विभागाला देखील सरळ सेवेच्या बॅचमधून असणार आहे. ओके, दोन दिवसात येऊन जाईल बाबड्या. लेक्चर झाल्यानंतर मला मेसेज कर, तुला ट्रॅकिंग I D पाठवतो, ट्रॅक कर एकदा. ओके, तर लेकरांनो पहिला क्वेश्चन आपल्यासमोर आलाय. कमला कुमारी यांचे निधन झाले त्या कोणत्या कोणत्या देशात झालेले आहे? कमला कुमारी यांचे निधन कोणत्या देशामध्ये झालेले आहे? ऑप्शन ए पोराओ भारत देशामध्ये, इंग्लंड देशामध्ये, अमेरिकेत की कॅनडामध्ये. असे सुंदर ऑप्शन आपल्याला त्या प्रश्नाचे दिलेले आहे. कमला चौधरी यांचे निधन कोणत्या देशामध्ये झालेले आहे? तर बघूयात पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर कोण देता. क्वेश्चन सरळ आहे, साधा आहे, सोपा आहे. कमला चौधरी कुमारी कमला कुमारी यांचे निधन कोणत्या देशामध्ये झाले? ओके, भरतनाट्यम करत होत्या. भरतनाट्यम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याचं आहे रे? भरतनाट्यम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याचं आहे? तर हे शास्त्रीय नृत्य आहे बरोबर तमिळनाडू नावाच्या राज्याचं. तमिळनाडू नावाच्या राज्याचं एक शास्त्रीय नृत्य आहे. ओके, तर या कमला कुमारी यांचं जे निधन झालेलं आहे, हे निधन यांचं झालंय अमेरिका नावाच्या देशामध्ये. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. अमेरिका या देशाची राजधानी काय आहे? तर अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डीसी नावाचं शहर आहे. वॉशिंग्टन डीसी ही अमेरिकेची राजधानी आहे. आणि या वॉशिंग्टन डीसी मध्ये कोणाकोणाचं मुख्यालय आहे? तर पुरा वर्ल्ड आपल्याला डब्ल्यू टी ओ नाही, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि वर्ल्ड बँक, जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँक यांचं मुख्यालय वॉशिंग्टन डीसी मध्ये आहे. या अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डीसी आहे, पण अमेरिकेचे सर्वात मोठे शहर कोणते आहे? तर सर्वात मोठे शहर आहे अमेरिकेचे सर्वात मोठे शहर आहे न्यूयॉर्क. न्यूयॉर्क हे अमेरिकेचे काय बरोबर सर्वात मोठे शहर आहे. अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध कोणत्या कालावधीमध्ये झाले होते? ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध झालेले आहे. अमेरिकेत कोणत्या वर्षी स्वातंत्र्य युद्ध झाले होते? युद्ध झाले होते. ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्यता प्राप्त करण्यासाठी हे शीत युद्ध किंवा स्वातंत्र्य युद्ध इथे झालं होतं. आपल्या पुस्तकाचा पार्ट दोन मध्ये संकीर्ण जीके नावाचा जो टॉपिक सुरू होतोय त्या टॉपिकवरती पहिल्याच पानावरती वेगवेगळ्या देशांचे झालेले शीत युद्ध, त्यांचे स्वातंत्र्य युद्ध तुम्हाला तिथे टेबल तयार करून दिलेला आहे. ओके, ज्यांनी वाचला असेल ते याचे योग्य उत्तर देतील. अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध कधी झालते? अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध कोणत्या कारणासाठी झालते? ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्यता मिळवण्यासाठी. ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी हे युद्ध झालं होतं. कोणत्या कालावधीत झालं? सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे त्र्याऐंशी. राईट रे माझ्या वाघा. सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे त्र्याऐंशी या काळामध्ये झालतं. कारण काय होतं? ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य प्राप्त करणे. ब्रिटिश सत्तेपासून ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य प्राप्त करणे, स्वतंत्र प्राप्त करणे, ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्यता प्राप्त करणे हे यांचं काय होतं? मुख्य कारण होतं. अमेरिकेचे सध्या राष्ट्राध्यक्ष कोण आहे? राष्ट्राध्यक्ष कोण आहे?
राष्ट्राध्यक्ष कोण आहे? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत बाबड्या? राष्ट्राध्यक्ष म्हणजे अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प. कोण आहे? Donald Trump. Donald Trump हे अमेरिकेचे राष्ट्रपती आहे. कितवे राष्ट्रपती बाबडे हे? अठ्ठेचाळीसवे राष्ट्रपती आहे. तर अमेरिकेचे उपराष्ट्रपती कोण आहे? उपराष्ट्रपती कोण आहे? अमेरिकेचे उपराष्ट्रपती कोण आहे? उपराष्ट्रपती म्हणून कोण कारभार सांभाळत आहे? तात्या तात्या हो. अमेरिकेचे डोनाल्ड ड ट्रम्प मलप. अमेरिकेचे उपराष्ट्रपती म्हणून कोण आपला कारभार सांभाळत आहे? जेडी वेन्स अमेरिकेचे उपराष्ट्रपती म्हणून कारभार सांभाळत आहे. जेडी वेन्स, ओके, अमेरिकेचे उपराष्ट्रपती म्हणून कारभार सांभाळत आहे. कमला कुमारी या भरतनाट्यम या नृत्याशी संबंधित होत्या. त्यांचं नुकतंच निधन अमेरिका नावाच्या देशामध्ये झालेलं आहे. ओके, कमला कुमारी निधन बरोबर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला यांचं निधन झालेलं आहे. कॅलिफोर्निया अमेरिका इथे त्यांचं निधन झालेलं आहे. प्रसिद्ध भा-, भारतीय भरतनाट्यम नर्तिका आणि अभिनेत्री होती. ओके, भरतनाट्यम नर्तिका आणि काय होती? अभिनेत्री होती. सोळा जून एकोणीसशे पस्तीस ला त्यांचा जन्म झालाय. नव्वद वर्षे त्यांचं आयुष्य आहे. तमिळनाडू नावाच्या राज्यातल्या त्या होत्या. कुठल्या? मूळच्या कुठल्या? तमिळनाडू मधल्या आहे. कारकिर्दी जवळपास शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय केलेला आहे. पुरस्कार एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्राप्त झाला आहे आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तर मध्ये पद्मभूषण पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. एकोणीसशे सत्तर मध्ये काय आहेत? पद्मभूषण नावाचा बावळे ठीक आहे तू खाडे एक कमेंट दहा वेळेस करायला दळींदारा बाकीच्या पोराला त्रास द्यायला. एकोणीसशे सत्तर ला पद्मभूषण पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. Okay, P M O prime ministers ऑफिसचे नवीन नाव काय आहे? प्राईम मिनिस्टर ऑफिसचे नवीन नाव काय आहे? लोकसेवा भवन, सेवातीर्थ, लोककल्याण भवन की जनसेवा मार्ग? काय म्हटलंय? P M O prime ministers ऑफिसचे नवीन नाव काय आहे? प्राईम मिनिस्टर ऑफिसचे नवीन नाव काय आहे असा आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे, मोदी हे भारताचे कितवे पंतप्रधान आहे? तर हे भारताचे चौदावे पंतप्रधान आहे. कितवे? चौदावे. दोन हजार चोवीस ला ज्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, दोन हजार चोवीस ला ज्या लोकसेवा लोकसभेच्या लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, या लोकसभेच्या कितव्या निवडणुका पार पडल्या आहेत? अठराव्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. ओके, पंतप्रधान नरेंद्र मोदी ओके भारताचे चौदावे पंतप्रधान म्हणून नियुक्त झालेले आहे. आणि परव नरेंद्र मोदी हे नरेंद्र मोदी हे सलग तीन वेळा पंतप्रधान झालेले दुसरे व्यक्ती आहे. सलग तीन वेळा पंतप्रधान झालेले दुसरे व्यक्ती आहे. तीन वेळा पंतप्रधान झालेले दुसरे व्यक्ती आहे. सलग तीन वेळा पंतप्रधान झालेले दुसरे व्यक्ती कोण आहे? नरेंद्र मोदी आहे. मग पहिले कोण आहे? पंडित जवाहरलाल नेहरू आहे. सलग तीन वेळा कोण पंतप्रधान झाले? पंडित जवाहरलाल नेहरू आणि नरेंद्र मोदी हे दोन्ही व्यक्ती. नरेंद्र मोदी हे सलग तीन वेळा पंतप्रधान होणारे पहिले गैर काँग्रेस व्यक्ती आहे. ओके, पहिले गैर काँग्रेस व्यक्ती आहे, तोही पॉइंट आपण लक्षात ठेवायचा. त्यानंतर प्राईम मिनिस्टर ऑफिस जे आहे, या प्राईम मिनिस्टर ऑफिसला जे नवीन नाव दिले त्याचं नाव आहे सेवा तीर्थ. काय नाव दिले? सेवा तीर्थ असे नाव दिले. ऑप्शन क्रमांक दोन याचे योग्य उत्तर आहे. केंद्र सरकारने केलेले महत्वाचे नामांतरण. प्राईम मिनिस्टर ऑफिसला नवीन नाव काय दिले? सेवा तीर्थ असे नाव दिलेले आहे. केंद्रीय सचिवालय जे आहे, केंद्रीय सचिवालयाला नवीन नाव दिलंय कर्तव्य भवन. राजभवनाला देशभरातील गव्हर्नरचे हाऊस म्हणजे राष्ट्रपतीचा हाऊस, राजभवनाला काय नाव दिलेलं आहे? नवीन नाव लोकभवन असं दिलेलं आहे. दिल्लीतील राजपथ याला कर्तव्य पथ असं नाव दिलेलं आहे. आणि प्रधानमंत्र्यांचे अधिकृत निवासस्थान नवीन नाव दिले लोक कल्याण मार्ग. ओके, पंतप्रधान जिथे राहतात त्या घराला नाव दिले लोक कल्याण मार्ग. ओके, नवीन नाव आपल्या इथे देण्यात आलेले आहे. जागतिक एड्स दिन कधी साजरा केला जातो? तीस नोव्हेंबर, एक डिसेंबर, पाच डिसेंबर, दहा डिसेंबर. ओके, दहा डिसेंबरला मानवाधिकार दिन म्हणून काय केला जातो? साजरा केला जातो. जागतिक एड्स दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या. बघूयात कोण या प्रश्नाचं योग्य उत्तर देत आहे. चला स्पीड मध्ये राईट पट्ट्याव. क्या बात है. ऑप्शन क्रमांक दोन, एक डिसेंबरला जागतिक एड्स दिन तिथे साजरा केला जातो. ओके, एक डिसेंबरला एड्सचं पूर्ण रूप ए I D S म्हणजे एच आय व्ही, त्याचं पूर्ण रूप काय आहे हाही क्वेश्चन लेकरांनो तुम्हाला खूप वेळेस तिथे विचारला गेलेला आहे. भारतामधील पहिला एच आय व्ही रुग्ण कधी सापडला आणि कुठे सापडला? भारतात पहिला एच आय व्ही रुग्ण एकोणावीसशे शहाऐंशी ला मद्रास येथे सापडलेला आहे. मद्रास म्हणजे तमिळनाडू नावाच्या राज्यामध्ये पहिला रुग्ण आढळलेला आहे. भारतामध्ये सर्वाधिक एच आय व्ही रुग्ण कोणत्या राज्यात आहे? तर ते आंध्र प्रदेश नावाच्या राज्यामध्ये सर्वाधिक एच आय व्ही रुग्ण आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक एच आय व्ही रुग्ण कुठे? मुंबई शहरामध्ये पाहायला भेटतात. जागतिक जगाशी संबंधित तथ्य, जगात सर्वाधिक एच आय व्ही रुग्ण असलेला देश आहे दक्षिण आफ्रिका. कुठं? दक्षिण आफ्रिकेमध्ये सर्वाधिक रुग्ण आहे. आणि परो जगात एच आय व्ही रुग्णसंख्येचे क्रमवारी दक्षिण आफ्रिका, नायजेरिया आणि भारत. भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा तिसरा क्रमांक लागतो. भारताचा तिसरा क्रमांक लागतो. ओके.
एच आय व्ही संदर्भात ज्या काही महत्वाच्या संस्था आहेत ती एक आपल्या भोसरी येथे आहे एन ए आर आय. हा क्वेश्चन आपल्याला खूप वेळेस विचारला आहे. एन ए आर आय ही संस्था कशाच्या संदर्भात कार्य करते? ही खालीलपैकी कुठे आहे? ही संस्था परवा भोसरी पुणे येथे आहे. कुठे? भोसरी पुणे येथे आहे. आणि एन ए सी ओ ही संस्था नवी दिल्ली येथे बघायला भेटते. AIDS toll free helpline number काय आहे? एक हजार सत्त्याण्णव आहे. हेल्पलाईन नंबर सुद्धा तुम्हाला पोलीस भरतीला खूप वेळेस विचारलेले आहे. भारतात कोणत्या राज्याने प्रथम क्षयरोग मृ-, मृत्यू अंदाज मॉडेल स्वीकारले आहे? क्षयरोग मृत्यू अंदाज मॉडेल स्वीकारणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तमिळनाडू राज्य, गुजरात राज्य, महाराष्ट्र राज्य की मध्य प्रदेश राज्य? बघूयात या प्रश्नाचं उत्तर कोण देतंय. यानंतर लगेच बॅच मध्ये मराठी व्याकरणाचं लेक्चर सुरू होईल. त्यानंतरला युट्यूबला दोन गणिताचं लेक्चर असणार आहे आणि मराठी व्याकरणाचं लेक्चर असणार आहे. क्या बात, एकदा सर्वांनी लाईक आणून घ्यायचे, लिंक आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायची आहे. भारतात कोणत्या राज्याने प्रथम क्षयरोग मृत्यू अंदाज मॉडेल स्वीकारले आहे? राज्याचं नाव आहे तमिळनाडू. ओके, कोणत्या राज्यात आहे? तमिळनाडू नावाच्या राज्यात आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर आहे. तमिळनाडू राज्याचं जुनं नाव काय आहे? तमिळनाडू राज्याचे जुने नाव काय आहे? तर तमिळनाडू राज्याचे जुने नाव आहे परवा मद्रास. मद्रास प्रांत आहे. मद्रास प्रांत हे तमिळनाडू नावाच्या राज्याचे जुने नाव आहे. मद्रास प्रांत तमिळनाडू राज्याचे जुने नाव म्हणून आपल्याला तिथे बघायला भेटतात. आता तमिळनाडू राज्याची स्थापना कधी झाली? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला तमिळनाडू या राज्याची स्थापना झालेली आहे. तमिळनाडूची स्थापना कधी झाली आहे? स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला. याच दिवशी द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली होती. ओके, तर बरोबर तमिळनाडू राज्य जे आहेत याची राजधानी काय आहे? याची राजधानी आहे चेन्नई. तमिळनाडूची राजधानी काय आहे? चेन्नई आहे. भारताच्या सर्वात पूर्वेकडील आपलं दक्षिणेकडील राजधानीचं शहर. ओके, दक्षिण भारताचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणारे शहर चेन्नई. ओके, चेन्नई एक्सप्रेस नाही, चेन्नई. ओके, तर बरोबर या तमिळनाडू राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आता कोण काम पाहतोय? मुख्यमंत्री कोण आहे? तमिळनाडू राज्यात सध्या सीएम कोण आहे आणि तमिळनाडू राज्यामध्ये सध्या राज्यपाल कोण आहे? सीएम कोण आहे आणि राज्यपाल कोण आहे? तमिळनाडू राज्याचा सध्या मुख्यमंत्री कोण आहे आणि तमिळनाडू राज्याचा सध्या राज्यपाल कोण आहे? तर बरोबर एम के स्टॅलिन नावाचा जो व्यक्ती आहे तो सीएम म्हणून काम पाहतोय. M K Stalin, M K Stalin नावाचा जो व्यक्ती आहे हा इथे सीएम म्हणून काम पाहतोय. तर राज्यपाल म्हणून कोण कारभार सांभाळतोय? स्टॅलिन नावाचा व्यक्ती सीएम आहे.
सी मुख्यमंत्री आहे. राज्यपाल कोण आहे? आर एन राव राज्यपाल आहे. आर एन राव राज्यपाल म्हणून कारभार सांभाळतोय. दोन हजार सव्वीस मध्ये तमिळनाडूच्या विधानसभेच्या देखील निवडणुका होणार आहे. तमिळनाडू नावाचं जे राज्य आहे भारताच्या सर्वात दक्षिणेकडील राज्य आहे. भारताच्या सर्वात दक्षिणेकडील राज्य आहे. दक्षिणेकडील राज्य आहे. आपल्याला जर क्वेश्चन विचारला दक्षिण भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या राज्याला ओळखतात? दक्षिण भारताचं प्रवेशद्वार म्हणून तमिळनाडू राज्याला ओळखतात. आणि दक्षिण भारताचं प्रवेशद्वार म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? चेन्नई या शहराला ओळखतात. ओके, ह्या तमिळनाडू राज्यासाठी चेन्नई उच्च न्यायालय कार्य करतं, ज्याचा जुना होतं मद्रास उच्च न्यायालय. अठराशे बासष्टला त्याची स्थापना आहे. मद्रास उच्च न्यायालय तमिळनाडू राज्याबरोबर पॉंडेचेरी या केंद्रशासित प्रदेशासाठी देखील कार्य करतं. हो, सर्वात जास्त रामसर स्थळे कुठे आहे? तर सर्वात जास्त रामसर स्थळे असणारं राज्य म्हणजे तमिळनाडू राज्य आहे. तमिळनाडू राज्यामध्ये परवा थंड हवेचं ठिकाणी उटी नावाचं, उटी नावाचे थंड हवेचे ठिकाण या तमिळनाडू नावाच्या राज्यात आहे. ओके, त्यानंतरला मदुराई या ठिकाणी मीनाक्षी मंदिर आहे. मदुराई या ठिकाणी कोणतं मंदिर आहे? मीनाक्षी मंदिर आहे. मदुराई या ठिकाणी काय आहे? मीनाक्षी मंदिर आपल्याला पाहायला भेटतंय. मदुराई या ठिकाणी मीनाक्षी मंदिर पाहायला भेटतं. तोही पॉइंट काय करायचा, लक्षात तिथे ठेवायचा आहे. तमिळनाडूची सदस्य संख्या किती? आता विधानसभेच्या ज्या निवडणुका होणार आहे, तमिळनाडू राज्याच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका होणार आहे, तर या तमिळनाडू राज्याची विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तमिळनाडू राज्यामध्ये लोकसभा सदस्य संख्या किती आहे? लोकसभा सदस्य संख्या किती आहे? आणि तमिळनाडू राज्यामध्ये राज्यसभा सदस्य संख्या किती आहे? म्हणजे राज्यसभेत किती सदस्य नियुक्त केले जातात? तमिळनाडू राज्यातून लोकसभेत दोनशे चौतीस सदस्य नियुक्त केले जातात. बरोबर, किती? दोनशे चौतीस. लोकसभेत एकोणचाळीस आणि अठरा राज्यसभेमध्ये. तमिळनाडू राज्यातून राज्यसभेत अठरा सदस्य नियुक्त केले जातात. तमिळनाडू राज्यातून लोकसभेमध्ये एकोणचाळीस सदस्य नियुक्त केले जातात आणि विधानसभेमध्ये दोनशे चौतीस सदस्य नियुक्त केले जातात. तमिळनाडू राज्यामध्ये विधान परिषद नाही आहे. ओके, विधानसभा आहे, लोकसभा आहे, राज्यसभा आहे. हेही पॉईंट आपण तिथे लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरला परत पुढे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीतील Maratha military landscapes of India भारताचे कितवे जागतिक वारसा स्थळ आहे? बघूयात आता या प्रश्नाचं योग्य उत्तर कोण देत आहे. युनेस्को वरती हा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. आतापर्यंत युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये भारतातील किती ठिकाणांचा समावेश झालेला आहे? तर आतापर्यंत युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये भारतातील चव्वेचाळीस ठिकाणांचा समावेश झालेला आहे आणि महाराष्ट्रामधलं चव्वेचाळीसवं ठिकाण आपल्याला तिथे बघायला भेटतं. ओके, भारतातील पहिली डिजिटल नोमॅड विलेज कोणत्या राज्यात उघडण्यात आलेले आहे?
भारतातील पहिले डिजिटल नोमॅड व्हिलेज कोणत्या राज्यात उघडण्यात आले आहे? सिक्कीम, महाराष्ट्र, गोवा की बिहार असे ऑप्शन आपल्याला दिलेले आहे. एकदा सर्वांनी लिंक शेअर करायचे, सर्वांनी सुंदर हाताने लाईक आणून घ्यायची आहे. चला जनाजन जनाजन जनाजन, ज्या मुलांनी अजून पुस्तक परचेस केलं नसेल ॲपवरून पुस्तक परचेस करा. साडे दहा पर्यंत पुस्तक ऑर्डर केले तर अकरा वाजता पोस्टात टाकून दिले जातील आजच्या आज. The AK अकॅडमीच्या ॲपवरून तुम्हाला काय करायचे, परचेस करायचे आहे. राईट. तर बऱ्याच पोरांनी या प्रश्नास योग्य उत्तर दिलंय गोवा, ऑप्शन क्रमांक तीन. पण बघूयात याचं उत्तर गोवा आहे का सिक्कीम आहे. तर लेकरांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिक्कीम, ऑप्शन क्रमांक एक. सिक्कीम जे राज्य आहे या सिक्कीम राज्याची स्थापना कधी झालेली आहे? ओके, कोण सांगतं रे सिक्कीम राज्य कधी स्थापन झाले? सिक्कीम राज्याची स्थापना कधी झाली? स्थापना कधी झाली? त्यानंतर सिक्कीम राज्य जे आहे या सिक्कीम राज्याची राजधानी काय आहे? राजधानी काय आहे? त्यानंतर सिक्कीम राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे आणि सिक्कीम राज्यात गव्हर्नर कोण आहे? गव्हर्नर म्हणजे राज्यपाल. सिक्कीम राज्यामध्ये राज्यपाल म्हणून कोण कारभार सांभाळत आहे? तर सिक्कीम राज्याची स्थापना झाली आहे सोळा मे एकोणावीसशे पंच्याहत्तर ला. सोळा मे एकोणावीसशे पंच्याहत्तर, अठ्ठ्याण्णव नाही बघूया, सोळा मे एकोणावीसशे पंच्याहत्तर. आता बरोबर राजधानी म्हटलं की दोन शहर आपल्यासमोर येतात, एक म्हणजे गंगाटोक आणि दुसरं म्हणजे काठमांडू. बरोबर, काठमांडू हे शहर जे आहे हे शहर नेपाळ या देशाची राजधानी आहे. काठमांडू नेपाळची राजधानी आहे, तर गंगाटोक हे सिक्कीमची राजधानी आहे. गंगाटोक कशाची राजधानी आहे? सिक्कीमची राजधानी आहे. त्यानंतर सिक्कीममध्ये मुख्यमंत्री म्हणून कोण कारभार सांभाळतंय? प्रेम सिंग तमंग सिक्कीममध्ये मुख्यमंत्री म्हणून कारभार सांभाळत आहे. प्रेम सिंग सिक्कीममध्ये मुख्यमंत्री म्हणून कारभार सांभाळत आहे. तर राज्यपाल म्हणून कारभार कोण सांभाळतंय? गंगा प्रसाद. ओके, गंगा प्रसाद हा राज्यपाल म्हणून काय करतोय? कारभार इथे सांभाळतोय. ओके, आता सिक्कीमचा जर आपण विचार केला तर भारतातील सेंद्रिय शेती करणारं पहिलं राज्य आहे. भारतातील सेंद्रिय सेंद्रिय शेती करणारे पहिले राज्य आहे, शेती करणारे प्रथम राज्य आहे आणि जगातील सर्वात उंच शिखर याच राज्यात आहे. सर्वात उंच जगातलं बाबड्या सर्वात उंच शिखर आहे आपलं, सॉरी भारतातील हिमालयीन सर्वात उंच शिखर आहे. भारत जगातील माउंट एव्हरेस्ट नेपाळमध्ये, भारतातील हिमालयीन सर्वात उंच शिखर या राज्यात आहे. हिमालयीन सर्वात उंच शिखर कोणते रे?
सर्वात उंच शिखर, हिमालयीन सर्वात उंच शिखर आणि भारताच्या हद्दीतलं सर्वात उंच शिखर. भारताच्या हद्दीतील सर्वात उंच शिखर कोणते? कांचनगंगा. ओके, कांचनगंगा भारताच्या हद्दीतलं सर्वात उंच शिखर आहे. कांचनगंगा किती उंची? आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मीटर, आठ हजार पाचशे सत्त्याण्णव ओके मीटर कांचनगंगा हे शिखर या सिक्कीम नावाच्या राज्यामध्ये पाहायला भेटतं. सिक्कीम राज्यासोबत सेंद्रिय शेती करणारा करार सर्वात प्रथम कोणी केलेला आहे? कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने? कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने सिक्कीम या राज्यासोबत सेंद्रिय शेती करण्याचा सर्वात प्रथम करार केलेला आहे? कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने? हो, आठ पाच नऊ आठ पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव. सेंद्रिय शेती करण्याचा पहिला करार सिक्कीम सोबत कोणी केलाय? लद्दाखने केलेला आहे. सिक्कीम राज्यामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? सिक्कीम राज्यामध्ये एकूण जिल्हे किती आहे? तर सिक्कीम राज्यामध्ये बरोबर फक्त सहा जिल्ह्यांचा समावेश आहे. किती? फक्त सहा जिल्ह्यांचा समावेश आहे. या सिक्कीम राज्याच्या विधानसभा सदस्य संख्या किती आहे? सिक्कीम राज्याची जी विधानसभा आहे या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? तर फक्त बत्तीस आहे. सिक्कीम राज्यामध्ये बरोबर फक्त बत्तीस विधानसभा सदस्य आणि लोकसभा आणि राज्यसभा प्रत्येकी एक एक सदस्य आहे. लोकसभा आणि राज्यसभा, लोकसभा आणि राज्यसभा प्रत्येकी एक एक सदस्य आहे. राज्यसभा प्रत्येकी एक एक सदस्य आहे. ओके, विधानसभेत बत्तीस सदस्य, लोकसभेत एक सदस्य, राज्यसभेत एक सदस्य सिक्कीम राज्यामधून जातो. ओके, तर भार भारताचे सिक्कीम राज्य नेपाळ, चीन आणि भूटान या तीन देशांना याची सीमा लागून आहे. तोही पॉइंट लक्षात ठेवा. भारताचा एक्क्याण्णवा ग्रँड मास्टर कोणता खेळाडू बनलेला आहे? भारताचा एक्क्याण्णवा ग्रँड मास्टर म्हणून कोणत्या खेळाडूची नियुक्ती झालेली आहे? ओके, तर हा तामिळनाडू नावाच्या राज्याचा आहे, तो एक्क्याण्णवा ग्रँड मास्टर बनलेला आहे. बघूयात कोण याचं योग्य उत्तर देत आहे. क्या बात आहे. अजून शंभर पोरांना व्हिडिओ लाईक केलेला नाहीये, एकदा सर्वांनी व्हिडिओ काय करायचंय, लाईक करायचे आहे स्पीडमध्ये, आणि लिंक आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायची आहे. ओके, राहुल व्ही एस हे एक्क्याण्णवे ग्रँड मास्टर बनलेले आहे. तमिळनाडू नावाच्या राज्यातून वास्तव्य करतात. बुद्धिबळ या खेळाच्या संदर्भात आहे. बुद्धिबळ, ओके, बुद्धिबळ या खेळासंदर्भात आहे. तर इलामपर्थ इयर हा नव्वदवा ग्रँड मास्टर आहे. हा कुठला आहे? हाही तमिळनाडू नावाच्या राज्याचा आहे, तमिळनाडू राज्याचे आहे. त्यानंतरला रोहित कृष्णा हा एकोणनव्वदवा ग्रँड मास्टर आहे, हाही तमिळनाडू राज्याचा आहे. आणि दिव्या देशमुख ह्या महाराष्ट्र राज्याच्या आहे, नागपूरच्या आहे. ओके, दिव्या देशमुख कुठल्या आहे? नागपूरमधून वास्तव्य करतात. त्या आठ कितव्या आहेत? अठ्ठ्याऐंशीव्या ग्रँड मास्टर बनलेल्या आहे. पुढे स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हे कोणाचे शिल्प आहे? स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हे शिल्प पुणे जिल्ह्यामध्ये उभारण्यात येत आहे. कुठं? पुणे जिल्हा जो आहे या पुणे जिल्ह्यामध्ये उभारण्यात येत आहे. स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हे शिल्प याची रचना कुणी केलेली आहे? तर रचना करणारे राम सुतार आहे. राम सुतार यांना दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झाला आहे. नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार कुणाला प्राप्त झाला आहे? राम सुतार यांना प्राप्त झालेला आहे. राम सुतार यांचा जन्म धुळे नावाच्या जिल्ह्यात झालेला आहे. कुठले ते मूळचे? धुळे जिल्ह्याचे आहे. यांचा स्टुडिओ कुठे? राम सुतार यांचा स्टुडिओ उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. ओके, स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण हे पुतळा छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. किती उंची रे? किती उंचीचा पुतळा आहे? किती उंचीचा पुतळा आहे? तर लेकरांनो एकशे ऐंशी फुटाचा हा पुतळा आहे. ओके, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात आहे. बोर्डेवाडी मोशी जिल्हा पुणे येथे उभारण्यात येत आहे. पीएमसी नावाची महानगरपालिका आहे, त्या पीएमसी महानगरपालिकेच्या हद्दीत पाहायला भेटतो. शिल्प एकशे चाळीस फूट आहे आणि तुळई म्हणजे प्लॅटफॉर्म किती आहे? चाळीस फूट आहे. टोटल एकूण उंची एकशे ऐंशी फूट आहे. परिसर जमीन अंदाजे तीन एकरामध्ये असणारे साहित्य ब्रॉन्झ धातूपासून बनवलं जात आहे. शिल्पकार राम सुतारे, हिंदू भूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष महेश लांडगे. हिंदू भूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष कोण आहे असा जर क्वेश्चन आला आपलं उत्तर आहे महेश लांडगे आहे. ओके, तर ज्या लेकरांना बॅच आणि पुस्तक घ्यायचं आहे the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच परचेस करू शकता. या बॅचमध्ये Live + Recorded lecture आहे, बावीस नोव्हेंबर पासून सुरू झाली आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आता लगेच आपल्या बॅचमध्ये लेक्चर असणार आहे. बॅचची फी आहे फक्त आणि फक्त तीनशे तीस रुपये. ज्या लेकरांना पोलीस भरतीची बॅच आणि पुस्तक घ्यायचंय एक हजार नव्याण्णवला पोलीस भरतीची पूर्ण बॅच आणि पुस्तक असणार आहे. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्या पुस्तकातून आणि त्या बॅचमधून नव्वद पेक्षा जास्त प्रश्न असतील. तर त्यानंतरला ज्यांना सरळ सेवेची बॅच घ्यायची ती अकराशे नव्याण्णव रुपयाला आहे. तर पाटलाचा ठोकळा आज आठशे ऐंशी रुपयाला उपलब्ध आहे. The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून तुम्ही ते परचेस करू शकतात. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती कॉल मेसेज करू शकतात. त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. यानंतरला लगेच आपलं पुढे दहा वाजून पस्तीस मिनिटांनी बॅचमध्ये मराठी व्याकरणाचं लेक्चर सुरू होईल. कशाचं? स्वर संधी आपलं जे चालू आहे तो स्वर संधीचा पार्ट. तर चला लेकरांनो, भेटूयात या लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. ओके, ही पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होईल. ते लेक्चर संपल्यानंतर अकरा पंचेचाळीसला गणिताचं लेक्चर युट्यूबला सुरू होईल. Thank you so much. जाता जाता सर्वांनी एकदा लाईक आणून जायचंय. Bye bye, take care.